हॅलो मित्रांनो, आज आलो आपण मांडवा हेटी येथे. अ, येथे चालू आहे रोडसाठी आमरण उपोषण. इथे उपोषणाला बसले आहे उमेश भाऊ साठे. एकतीस डिसेंबर पासून हे उपोषण चालू. हा आहे मांडवा हेटी येथे जाण्याचा रोड आणि रोड नाही, ॲक्च्युली हा नालाच आहे. नाल्यातूनच जावं लागते. प्रशासन कोणतीही दखल नाही देत आहे याच्यात आणि म्हणून त्याच्यासाठी उपोषण ठेवलेलं आहे. पावसाळ्यात खूप त्रास होतो यांना. शासनाला आमची हीच आग्रहाची विनंती आहे की यांचा रोड लवकरात लवकर बनवावा.
घाटंजी तालुका प्रशासन नपुंसक झाले. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस श्रीकृष्ण नगरी मांडवा येथील उपोषणास एक महिना होऊनही प्रशासन बेश्रमपणा करत असल्याचे दिसून येते. तरी जिल्हाधिकारी यवतमाळ यांचे उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्ष असल्याचे मात्र स्पष्ट आपल्याला दिसून येते. इथे शासन आणि प्रशासन, घाटंजी तालुका प्रशासन हे नपुंसक झालं असंही म्हणायला हरकत नसल्याचं सुद्धा आपल्याला इथे दिसून येते. मात्र गवळी समाजाच्या असंख्य संघटना, संस्था असूनही फक्त नावाला आणि कागदावरच असल्याचं मात्र आपल्याला इथे स्पष्ट दिसून येते. गवळी समाजाचा महाराष्ट्रामध्ये शून्य मात्र विकास झाल्याचं श्रीकृष्ण नगरी मांडवा येथील गावाच्या विकासाच्या माध्यमातून आपल्यालाही इथे स्पष्ट मात्र दिसून येते. संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटना पाचशे अठ्ठावीसचे घाटंजी तालुका अध्यक्ष यांच्या वतीने उपोषण गावाच्या विकासाकरिता सुरू आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस असून तब्बल श्रीकृष्णनगरी मांडवा येथील गवळी समाजाचा गावाच्या विकासाकरिता सुरू असलेल्या उपोषणाला तब्बल एक महिना होऊनही घाटंजी तालुका प्रशासन आश्वासन देऊन खोटं पडल्याचं इथं निष्पन्न झालं. तसेच यवतमाळ जिल्हा प्रशासन यांचे दुर्लक्ष असल्याचं मात्र हे इथं दिसून आलं. भारत देश स्वतंत्र व्हायला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, परंतु श्रीकृष्णनगरी मांडवा या गावाला स्वातंत्र्य मिळालंच नाही असं स्पष्ट दिसून येते.